की केवढा मोठा माठ आहे बघा. हा वेगळा प्रकार मी करतोय पहिल्यांदाच. चिकन chikan Poptiची होली. सुंदर मस्त आहे मंडळी. नमस्कार, sahyadri kokanच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी dinesh आपला मनापासून स्वागत करतो. मंडळी, थंडीचे दिवस चालू झालेत ना, तर आता सध्या सगळीकडं यूट्यूबला वगैरे सगळीकडं तुम्हाला व्हिडिओ जास्त व्हायरल होतात ते म्हणजे पोपटीचे. आणि ते पोपटी बनवायचे आज. तर devrukhaतून काय काय सामान आणलं ते मी दाखवतो तुम्हाला. फक्त बघायचं आहे तो भांबरुडीचा पाला. राणा तिकडं खाली जाऊन बघतो कुठं भांबरुडीचा पाला भेटतो काय तो. चला आज बनवूया मस्त की पोपटी. अंडी वगैरे सगळं आणलंय, चिकन पण घेऊन आलोय. फक्त मक्के राहिले ते मक्के तेवढं जाऊन जरा घेऊन येतो. बाकी सगळं शेंगा वगैरे सगळे आणले. थोडंसं काय करूया, इथलं थोडं गवत काढूया. म्हणजे गवत जरा पाहिजे ना, थोडंफार भांबरूट दिसतंय तर जरा काढून घेऊ. चांगलं नाही भांबरूट, पण आपलं काढूया. तर भांबरूट पाहिजे थोडं तरी, नाहीतर मग काय करतो माहिती आहे, भांबरूट नाही मिळालं ना, इथे कमी भांबरूट आहे या साईडला, भांबरूट नाही मिळालं तर पेरूचा पाला थोडासा टाकतो त्याच्यामध्ये. हे सगळे वेगवेगळे करतात बघा, पावटेच्या आणि ह्या शेंगा इथल्या सगळ्या वेगवेगळ्या केलेल्या, सलोनी आणि विरणी वेगवेगळ्या करून झाल्या. चला बनवूया आता पोपटीची तयारी करूया. ह्या सर्व शेंगा मिक्स केल्या, मस्त स्वच्छ धुतला नाहीत.
नाही.
आणि त्यानंतर हे मके अर्धे अर्धे केल्याने हे बटाटे काय केलेस, कसं काय केलं बटाट्याचं?
दोन ते अख्खे धुतले आणि आता ह्याच्यात चटणी मीठ लावायचं.
हां, चटणी मीठ भरायचं त्याच्यामध्ये.
भरणार. हा, मक्याला पण चटणी मीठ लावायचं.
आणि मक्यानं काय लावणार मग? मक्यानं पण.
हम्म.
अच्छा, हे ज्या चिकन ठेवलं नाही मॅरिनेट करायला, लगेचच पोपटी तयार करूया.
अशी करायची. बरेच दिवसांनी.
वर्षानं नाही, वर्षानं का.
होय. मन.
हा भांबरुटीचा पाला चांगला मस्त धुवायचा आहे. चला तर मडकं तयार आहे बघा, मस्त की केवढा मोठा माठ आहे बघा, चांगला माठ आहे, तयार झालाय. त्याच्यामध्ये भरूया. मस्त स्वच्छ जरा धुतलाय पण चांगलं स्वच्छ. गेल्या वर्षी वापरलेला होता आणि आता परत वापरतोय.
चला तर मंडळी, Popti कशी तयार करतात ती जरा बघा. आता काय करूया, ह्याच्या एक एक भरायला सुरुवात करूया. चला व्हिडिओमध्ये राहा आणि जे नवीन बघतायत ना व्हिडिओ त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा लवकर, तोंडाला पाणी सुटायच्या आधी. Popti बनवतोय ना म्हणून. लावू की कसं आहे असं कसं करू?
तुकडे करा, हा करा.
भांबरुडीचा पाला, भांबरुडीचा पाला आहे ना असा साईडनं लावायचा असतो पूर्ण, असा थोडा थोडा साईटून साईटून असा लावायचा, का करपत नाही जास्त, वास येतो त्याचा चांगला. अच्छा ठीक आहे, आता
आता शेंगा टाका.
शेंगा टाकू, मिक्स सांगा टाकायच्या.
हम्म. हम्म हम्म. थोड्या टाका. शेंगा ना थोडं मीठ टाका.
बस झालं.
बस होते. थांबा, मीठ टाका. हम्म. हे टाका याच्यातले बटाटे थोडे थोडे टाका.
बटाटे,
मक्के टाका.
मक्के, ह्याच्यात लाईट पेटव पाहिजे.
असं बरं, हे पानं लावा. बांबू टाका. शेंगा टाका.
टाकू भरपूर.
टाका हां.
हा आता चिकन चिकन चला
थोडंसं टाका आधी. बस झालं आधी. आता हे याच्यातले बटाटे थोडे टाका आणि मक्के टाका.
बस ह्याच्यातच टाकू.
हम्म. थोडंसं मीठ टाकूया.
हे टाकू,
नाही, हे पानं लावा.
हे टाक.
बांबूट बांबूट. आता पानं लावा. हां, लावा. हे आहेत ना अजून पानं?
नाही एवढंच आहे, हे ते शेवटला लावायला.
लावा लावा.
हां
आता ती शेंगा टाका.
टाकू सगळं.
हम्म.
पाणी नको टाकू. लावा सगळीकडे. हे आता हे टाका.
मीठ टाक, मीठ टाक जरा. मगाशी शेंगावर टाकलंच काय मीठ?
हा हे टाका.
बस झाला.
हा बस ते बस. आता चिकन टाका. चिकन टाका. चिकन टाका ते मग पानं टाकायला. चिकन टाका पीस. बांबूट.
आता अंडी कशी लावायची?
अंडी पानं टाकायची केळीची.
बरोबर राहते रे.
टाकायची पानं. केळीची पानं लावूया ना आधी, काय काय अंडी लावूया?
अंडीच लाव्या.
लावा.
आता ओके करायचं सगळं. अंडा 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 अंडा, संडे हो या मंडे, रोज खाए अंडे.
तिकडनं पण लावा.
हो हो, गॅप पाहिजे ना त्याच्यात अंडा ठेवला. मला अंतर ठेवायला पाहिजे ना.
आता जास्त दाबायचं नाही हा, पानं काय लावते ती, नाही तर फुटून जाईल.
झाले ओके, अंडे बस झाली.
बस अंडी बस.
लावली पानं,
हां पानं आणायला पाहिजे ना अजून.
अजून करायला पाहिजे.
हो मग जाम बसलं पाहिजे ना, ते येणार ते खाली. असं केलं की येणार ना पलटी.
पण ते अजून आहेत, ती दोन आणली ते आण जा गोतायला इथं.
मग मग तिथं
हा, ये ना तू. हा तर म्हणजे काय माहिती आहे, पानं थोडी कमी पडली बाबरोटाची, म्हणून काय केलंय, पेरूची पानं घेतली. पेरूच्या पानाला वास असतो सुगंध. कधी पेरूच्या पानाची ना कोवळ्या पाण्यात तुम्ही चहा पण बनवून बघा, चहा पण भारी लागते पेरूच्या पानाची. ठीक आहे. आणि त्यानंतर मेन काय घेतलं माहिती आहे, नवीनच प्रकार करतोय आम्ही हा. हे काय आहे झाड, ज्यांना माहिती आहे ना त्यांनी नाव सांगा कमेंटमध्ये. हे एक झाड घेतलंय, ह्या झाडाचा पाला, ह्याला काय म्हणतात, ऑल स्पायसेस. हे ऑल स्पायसेसचं झाड आहे आणि ही पाने टाकून बघतो, याने काय होईल, पूर्ण मटक्याला सुगंध येईल ऑल स्पायसेसचा, एकदम सुगंध मसालेदार, म्हणून हे वापरतोय. हे वैशिष्ट्य आहे. हा वेगळा प्रकार मी करतोय पहिल्यांदाच. ऑल स्पायसेसची पानं टाकतोय. चला भरूया ऑल स्पायसेस, पेरू, ऑल स्पायसेस, भामरूट आणि केळीची पानं, असं वेगवेगळ्या प्रकारचे सगळे केले. आता हे करायचं, जाम करायचं आपल्याला. व्हिडिओ कर आणि माझ्या बरोबरच चल. चला तर मंडळी, आता जाऊया, पोपटी लावूया. चला ये.
चला जाऊया.
ओके, हे बघा इथं थोडंसं इथे खड्डा काढलाय ना, आता ह्याच्यावरती असं करून हे असं टाकून ठेवतो डायरेक्ट मारतो. हे रिया,
असंच टाका आणि मग लाकडं रचा. हा असंच.
ओके झाले,
ओके. हा हा आधी लाकडं लावूया. हा
थांबा जरा. काय केलं, मगाशी गवत आणलं होतं मस्त, आधी गवत लावूया चांगलं पैकी. असं.
थोडी लाकडं पण टाका मध्ये मध्ये.
अरे होय, या तू जरा कागद आणला ना तोपर्यंत. हे असं पेट घ्यायचं ते ना. आता याच्यात असं हे टाक, दाखव.
पप्पा तुम्ही पण इथंच आहेत ना?
चला होळी पेटूया, होळी, शिमग्याची होळी एवढ्यातच.
हे घ्या.
इकडे पेटव, इकडे पेटव. टाकी नाही टाका, जरा पेट द्या.
होळी पेटली आहे आमची.
या इकडे पेटव जरा. ते प्लास्टिक आहे बसल्यास पेटवत. लक्ष ठेवून बस, असं नको बसू.
दिवाला बरं नको बसू रे, इकडे बस.
होली रे होली, होली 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 होली, पोपटीची होली.
मस्त की म्हणजे बघा, आता पेट घेतला नाही चांगली लाकडाने. आता ते लाकडं जरा जळली ना की अजून त्याची आग मटक्याला चांगली लागणार आहे. वीर बघा तिकडं कोपऱ्यात कसा बसला आहे मस्त की मोबाईलवरती काय कार्टून बघतोय. सलोनी पण आहे इकडं. सलोनी, कसं वाटतंय?
मस्त.
चला म्हणजे आता कमीत कमी मला वाटतं पापे किती मिनटं आले, अर्धा तास झाला असेल ना?
हा, अर्धा पाऊण तास.
अर्धा पाऊण तास झाला आहे तरी. आता हे झालं असेल व्यवस्थित. तर काय करूया आता, निकारे आधी आहेत ना हे सगळे आधी बाजूला करून ठेवूया. थोडंसं थोडा वेळ उचलायसाठी, थंड करायसाठी असं ठेवूया. किती बघा निखारे झालेत मस्त. जरा.
पोपटी तयार आहे.
बघ, ह्याच्यात चांगली सरसे.
सुंदर, मस्त आहे बघ. चला.
पोपटी आली.
चला चला चला, पोपटी आली, पोपटी आली, पोपटी आली, मस्त की. या, शाबास, व्हेरी गुड, शाबास.
काय वास येतोय भारी.
केळीच्या पानावर.
चला तर म्हणजे काढून घेऊया काय काय कसं कसं राहिलंय.
पप्पा, चिमटा दे पप्पांचा. हा, त्याच्यात पानं बाजूला.
तो फास्ट करताय.
फोटो पण.
काय सुगंध येतोय, मस्त आहे सुगंधम.
खाण्याची दिली शकतो.
दिसते दिसते, अंडे दिसायला लागले.
मस्त या पानाचा सुगंध आहे नाही? थांबा ना, तिकडनं हे करू नका. घेत लावून.
नाही ग.
असंच असतं.
नाही ग, मी घाबरवलं.
अंडी कुठे खाली गेली? या चला. हे कर पण असं झाडू ते. ओके बाबा, बघ कसं लागतंय, बघ कसं टेस्ट आहे.
हा, भारी.
हा हा.
मस्त लागतंय ना?
सांभाळ.
वाव.
मका पण भारी आणि हा.
अंडी.
बाबा, एक नंबर झालं हो. अंडा अंडा जय बा चलिए. हो म्हणजे कसं लागली?
मस्त.
Popti कशी लागली? मस्त ना?
हम्म.
म्हणजे मस्त की एवढा बघा फडशा पाडलेला आहे सगळा. हे इकडं सगळं पडलं आहे, सगळं उरलेलं. अंडी एवढी उरली, चिकन काय संपलंच. पप्प्या असले वीर असल्यावर काय चिकन राहत नाही. आणि हे बटाटे तेवढे राहिले, अंडी राहिले, एक तीन अंडी राहिले, बाकी असं राहिलंय छोटं छोटं. आणि हा खातोय मी चिकनचा पीस. म्हणजे हा व्हिडिओ कसा वाटला पोपटीचा? एक छोटासा व्हिडिओ आहे, कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर म्हणजे पुन्हा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणि sahyadriच्या खुशीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.